शनिवारी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशीच्या दिवशी सिंग टुगेदरच्या वतीनं दिवाळी भक्ती संध्या हा कार्यक्रम जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, युनिक टाउन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात सिंग टुगेदरच्या पूर्ण टीमने एकापेक्षा एक सुंदर गाजलेली भक्तिगीते गाऊन श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. सिंग टुगेदर ग्रुप क्रिएटर व ॲडमिन मास्टर सत्यम सर व श्रीनिवास ताटीपामुल काका यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जुने विडी घरकुलमध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रम आयोजित झाला, तर सिंग टुगेदर ग्रुपकडून आता दरवर्षी दिवाळी भक्ती संध्या हा कार्यक्रम होणार असल्याचे ग्रुपचे प्रमुख सत्यम यांनी सांगितले. कार्यक्रमात ग्रुपचे चिमुकले सुद्धा फार उत्साहाने भाग घेतला व आपल्या भक्तिमय गायनाने प्रेक्षकांना मोहित केले. ग्रुपचे सर्वच कलाकार उत्तमरित्या आपली गाणी सादर करून सर्व प्रेक्षकांमध्ये भक्तीचे वातावरण निर्माण केले. सिंग टुगेदर ग्रुप सोलापुरातील पूर्व विभागात विशेष करून जुन्या विडी घरकुलमध्ये अनेक प्रकारचे संगीतमय कार्यक्रम आयोजन करणार असल्याचे ग्रुपचे प्रमुख मास्टर सत्यम यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी संपूर्ण टीमचे सहकार्य लाभले. सुंदर अशा कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन तेजश्री पगडीमल यांनी केले.